आत्ता आपण पाहिलं असेल की देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ऐतिहासिक जवळजवळ चाळीस पन्नास निर्णय घेतले. त्या चाळीस पन्नास निर्णयाच्या संदर्भामध्ये एकही चॅनल्स त्याची चर्चा करत नाही. म्हणजे मला आठवतं की पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्र हा आठ आठ तास लोडशेडिंग असलेला महाराष्ट्र हा तुम्ही आणि आम्ही सर्वांनी पाहिला. आज संपूर्ण महाराष्ट्र हा लोडशेडिंग मुक्त आहे. पूर्वी एम ई आर सीच्या हेअरिंग्स व्हायच्या, टेरिफ वाढवण्याच्या संदर्भातल्या हेअरिंग्स ह्या तीन महिन्यातून एकदा व्हायच्या. कधी गेल्या वीस वर्षामध्ये कुठेही असं तुम्हाला जाणवतं का की कधीतरी एम एस सी बी इलेक्ट्रिसिटीचा टेरिफ हा कमी झाला असं तुम्हाला कधीच आठवणार नाही. परंतु गेल्या काही दिवसात ठरवून, प्लानिंग करून, विजन ठेवून देवेंद्रजींनी ह्या गेल्या तीन वर्षामध्ये सातत्याने प्रयत्न करून जे इलेक्ट्रिसिटीचं असणारं सामान्य माणसांना जे बिल येतं आहे त्या बिलामध्ये त्यांना कपात व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न यशस्वी झाले. हे पहिल्यांदाच घडलं आहे. पण त्याची कुठे चर्चा होते का? होत नाही. शेतकऱ्यांना वीज मिळाली पाहिजे, त्यांच्या वेळेला मिळाली पाहिजे असा विचार, रात्रीच्या वेळेला मिळाली पाहिजे असा विचार कोणीतरी करत होतं का? केला नाही. देवेंद्रजींनी त्याला करायला सुरुवात केली. सौर पंप ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक विशेष लक्ष घालून त्या सगळ्या विषयांमध्ये काम करायला सुरुवात केली. आज ह्या सगळ्या गोष्टीचा बेनिफिट जो आहे तो महाराष्ट्रातील एक वेगळ्या पद्धतीने जायला सुरुवात झाला आहे. महाराष्ट्राकडे बघण्याचा देशातील इतर राज्यांचा दृष्टिकोन बदलला, म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त एफ डी आय यायला सुरुवात झाली. त्याचं कारण काय, तर या ठिकाणचं असणारं वातावरण हे एक चांगल्या पद्धतीने एक चांगल्या नेतृत्वाच्या हातामध्ये महाराष्ट्र गेला आहे. ही जाणीव आज सगळ्या देशभरामधील असणाऱ्या आणि विदेशातून असणाऱ्या सुद्धा प्रत्येकाला असं वाटायला लागलं आहे की जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट कुठे करावी, तर ती महाराष्ट्रामध्ये करावी. जेवढे एम ए यू या अगोदर होत होते, सक्सेसफुल एम ए यू ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त सक्सेसफुल एम ए यू झालेल्याला सगळ्याला गती देण्याचं काम हे देवेंद्रजींच्या नेतृत्वात होत आहे.
M हा.